लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी 9 सप्टेंबरपासून पंढरपूर येथील टिळक स्मारक मंदिर येथे 6 समाज बांधव हे उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा 16वा दिवस आहे. या दरम्यान 20 तारखेला धनगर समाज बांधवांची एक राज्यस्तरीय बैठक झाली होती. या बैठकीला संपूर्ण महाराष्ट्रातील धनगरांचे जे नेते असतील किंवा पदाधिकारी असतील ते उपस्थित राहिले होते आणि त्यावेळी एक 4 सूत्री कार्यक्रम इथं त्यांनी राबवला होता. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनामध्ये आता धार आणखी तीव्र करण्यासाठी एक 4 सूत्री कार्यक्रम राबवला होता. त्यामध्ये 22 तारखेला अशा पद्धतीचे बोर्ड लावणार होते. त्यानंतर 23 तारखेला त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यभर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. रास्ता रोको आंदोलनामध्ये मेंढपाळ ही पशुपालक जमात असल्यामुळं धनगरांनी आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन रस्त्यावर उतरले होते आणि राज्यभर मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन केलं होतं. आणि आज हा निर्णायक आज त्यांची सभा होणार आहे आरक्षणासंदर्भात आणि पंढरपूरच्या टिळक स्मारकमध्ये उपोषणस्थळी आज संपूर्ण राज्यातून आणि शेजारच्या राज्यातून देखील लाखो धनगर बांधव आज पंढरपूर येथे जमा होणार आहेत आणि त्यानंतर या आंदोलनाला आणखी तीव्र करण्याची त्यांची भूमिका आहे. आज संपूर्ण राज्यातून इतकंच नव्हे तर आजूबाजूच्या राज्यातून देखील धनगर बांधव पंढरपूर येथे आज टिळक स्मारकला इथं जमणार आहेत. लाखो धनगर बांधव इथं जमा होऊन आज त्यांच्या आंदोलनाची धार जी आहे ती आणखी तीव्र करण्याचा त्यांचा निर्धार आहे आणि जोपर्यंत ST आरक्षण हे अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आता इथं उपोषणस्थळी 6 बांधव उपोषण करत आहेत. त्याचबरोबर त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी लाखो धनगर बांधव इथं जमा झालेले आहेत. त्यामध्ये काही गजी ढोल असेल, वालंग पथक असेल, ओवी पथक असेल किंवा अनेक प्रकारच्या कलाप्रकार जे धनगरांच्या पारंपरिक कलाप्रकार आहेत ते देखील इथं सादर होत आहेत आणि त्याच्या माध्यमातून या बांधवांचा उत्साह ते वाढवत आहेत उपोषणाला बसलेल्या बांधवांचा. त्याचबरोबर वेगवेगळे जे काही समाजातील घटक आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत ते देखील इथं आपलं मनोगत व्यक्त करत आहेत आणि या धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला आणखी बळ देण्याचा प्रयत्न इथं होत आहे. दुपारी 2 वाजता त्यांच्या मुख्य सभा इथं सुरू होणार आहे आणि या सभेमध्ये लाखो धनगर बांधव इथं सहभागी होतील आणि उपोषणाची आणि या आंदोलनाची पुढची दिशा निश्चित केली जाईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.